सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे सात एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सवासणीच्या मुख्य दिवशीच मनीषा आणि मंजूमध्ये चांगलीच जुंपली होती. ती बाहेर बसून तमाशा करत होती आणि मंजू आत बसली होती देवाच्या खोलीत, अगदी देवासमोर. त्यामुळे ती जास्त काही वेडेवाकडे शब्द बोलत नव्हती. आणि ही मात्र बाहेर मंजूला वाटेल तसं बोलायची. खूप घाणेरडे शिव्या देत होती, मर्यादा सोडून. आणि ते सगळं ऐकून भावकीतल्या बायका, चुलत सासू सासरे वगैरे तिला म्हणायचे, अगं गप्प बस, अगं सवाष्णी आहेत याचं तरी भान ठेव. आणि अशी कोणती गोष्ट होती ज्याच्यावरून भांडण लागलं? तर नक्कीच याच बाईनं काहीतरी केलं असणार, दुसरं काय. रात्रीसुद्धा हिचाच जास्त बोलण्याचा आवाज येत होता. आणि दबक्या आवाजात मागच्या मागे बाया म्हणायच्या, ही बाई लई उठवळ आहे. सराची बायको सोळा वर्षे इथं आहे, पण या कानाचा त्या कानाला नाही कधी. पण ही बया पंचवीस वर्ष झाली हिच्या लग्नाला आणि हिनं पंचवीस हजार वेळा भांडण केलं असेल. सणासुदीचं कशाला तिच्या नादी लागल्यात कुणास ठाऊक. बिचारी सरांची बायको एक शब्द बोलेना, लाजून आत बसली बिचारी. पण मंजू हळूहळू आतनं बोलायची. तिला आवाज जात नव्हता, पण काहीतरी बडबडते म्हणजे मलाच काहीतरी बोलते असं तिच्या शंकेखोर डोक्यात येणारच की. आणि या बाईचा बी पी वाढवायचं ना फार सोपं होतं. नुसतं तिच्याकडे बघायचं आणि थुंकायचं तरी त्या बाप बाईचा बी पी वाढायचा. किंवा तिच्यापुढे एखादं छानसं गाणं म्हटलं ना आणि खुश राहिलं ना आपण, तरी तिचा बी पी वाढायचा. इतकी पित्त उसळी बाई होती ती. मग मंजू आत बसून बोलली की ती मंजूला म्हणायची, इथं ये की इथं, घाबरून कशाला आत बसलीस, बाहेर येऊन बोल की, अशी का तोंड लपवून बोलतेस. मंजू तिच्या मोबाईलमध्ये बघत बघतच शांत म्हणाली, मी अब्रुवान आहे ग, म्हणून मला भावभावकीत सासू सासऱ्यांमध्ये जावा भावांमध्ये असलं घाण बोलून त्यांना तोंड दाखवायची लाज वाटते. मी चांगल्या घरातली आहे ग, म्हणून मला लाज वाटते बाहेर येऊन बोलायची. आणि इथं बोलतीस का बाहेर डांबरी जा डांबरीवर जा की तू, असं मंजू तिला म्हणाली. तुझ्या आईनं सांगितलं होतं तसं, डांबरीवर जाऊन बोंबलायला सांगितलं होतं ना तुझ्या आईनं. आणि तिला राग आला खूप. आणि ती मंजूच्या माहेरची पूर्वीची जी गरिबी होती ना ते काढत म्हणाली, अगं भिकारी आहेत तुझ्या माहेरचे, साधं त्यांना राहायला घर तरी आहे का, झोपड्यात राहतात. आणि इतक्यात अजय आला आणि म्हणाला, ए अगं माहेरचं काढायची काय गरज आहे का, गपकी बाई, कुठल्या कुठे विषय नेतेस, गप्प बस, नाहीतर चल राहू दे सवाष्णी जागेवर.
आणि ती बाई म्हणाली, मग तिला सांगा की इथं बाहेर येऊन बोलायला. मंजू म्हणाली, नाही नाही इथं नाही, चांगलं गावातल्या चौकात जाऊया की भांडायला. आणि म्हणजे तुला पण तमाशा केल्यासारखा वाटेल, ऑडियन्स पण मिळेल आणि चार पैसे पण मिळतील तुला. इथले प्रेक्षक कमी पडतात ना तुला, आणि तुला करमतच नसेल ना. तसा तिला पुन्हा राग आला आणि ती मंजूला आणखीन घाणेरड्या शिव्या द्यायला लागली. आणि मंजू मनात म्हणाली, मला म्हणते ना सतरा जणांना काढली, पण सतरा जणांनी काढलेली हीच असेल. हिचाच बाप मिलिटरीत जायचा आणि हिची आई इथं होती. हिच्या आईला दुसराच कोणीतरी लागला असेल, आमच्या जातीचा लागलाच नसेल, म्हणून ही असली अवलाद जन्माला आली जी पृथ्वीतलावर कुठेच नाही. आता असं जर का तिला म्हणाले असती ना तर आणखीन गांधीसारखी नाचली असती. आणि तिचं खरं नाव वेगळ्याच अक्षरावरून होतं, रेकॉर्डलासुद्धा तेच होतं. आणि या बाईची रास ना होती विंचू, म्हणून विंचूसारखा डंख मारायची जेव्हा तेव्हा. आणि मंजूची रास होती सिंह, ती कायम सिंहासारखी रॉयलच राहायची. आणि मनीषानं अजयचं सुद्धा न ऐकता फारच धिंगाणा घालायला सुरुवात केली. विजयला तर खूप राग आला होता, पण मंजू आता खमकी होती ना, तिला सांगायची गरज नव्हती. आणि कसं बोलायचं अशा वेळी हे तिला सांगायची गरज नव्हती. इतकं सांगितलं इतकी वर्ष विजयनं तिला की या बाईला भाव देऊ नको, पण मंजूनं तिचं ऐकलं नव्हतं, कारण तिची सटकली नव्हती. पण या बाईनं आता मंजूला डिवचून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. आणि त्याचवेळी मंजूचं बाळ सतत त्या देवाच्या खोलीत जायचं आणि मंजूला समोर येऊन बारीक तोंड करून म्हणायचं, आई तू बरी आहेस ना, तुला सहन होतं ना सगळं? आणि मंजूचे डोळेसुद्धा भरून यायचे आणि ती त्याला अंगठा उचलून डन म्हणायची आणि तू जा आत्याच्या घरी खेळायला असं म्हणायची. मंजू विजयची भांडणं झाल्यावर जसं ते मंजूला शांत करायचं, आताही तसंच शांत करत होता. आणि मंजूला हे स्वतःच्या मुलासमोर काही भांडायला वगैरे आवडत नव्हतं. असले आदर्श ठेवायचे का आपण मुलांसमोर? पण आता काय करायचं, समोरच्यालाच खुमखुमी आली असेल तर जिरवायला तर पाहिजेच. आणि अशा गोष्टीतून मुलंही शिकतात की भावकीत कसं राहायचं. त्या बाईला तर काय कोणावर काय परिणाम होईल, कसले संस्कार होतील मुलांवर याचं देणं घेणं नव्हतं. पण अजूनही मंजूला तिच्या मुलांच्या नजरेत, म्हणजे धीराच्या मुलाच्या नजरेत आपण उतरू की काय अशी भीती वाटत होती. आणि ती बाई या सगळ्याचा दोष मात्र दुसऱ्याला द्यायची, इतर मला भांडतात आणि म्हणून मी भांडते. आणि ती म्हणाली, आत्ताच्या आत्ता बॅग घ्यायची आणि चालतं व्हायचं. आणि मंजू म्हणाली, तू तुझी बॅग घे आणि तू चालती हो, मी इथेच राहणार. माझा नवरा ढगातून नाही पडला, त्याच्या पण आईबापाचं घर आहे, मी सुद्धा इथली सून आहे. आणि ती म्हणाली, हा हिस्सा माझ्या नवऱ्याचा आहे, त्याच्या नावावर आहे हे घर. मंजू म्हणाली, मग हिस्सा बदल, हा हिस्सा माझा नवरा घेईल, तू पाठीमागच्या हिस्स्यात जा.
आणि वाटणी अजून झालेली नाही लक्षात ठेव. ही फक्त दोघा भावांची बोलाचाली झाली आणि त्यावरच तू उड्या मारायला लागली. गावाकडची वाटणी चार माणसं पंच मंडळी बोलवून होत असते आणि इथे लहान मुलाचा जास्त हक्क असतो, तो अगोदर हिस्सा उचलत असतो. एवढं लक्षात येऊ दे तुझ्या, मूर्ख बाई. आणि ती बाई तरीही म्हणाली, बघूच कोण वाटणी करायला येतो, कोणते पंच येतात त्यांचं पण बघते. आणि आता झालं, ही स्वतःचं पण दाखवत होती आणि सगळ्यांचंच बघत होती. पण अजयला मात्र हे सगळं माहीत होतं आणि तो म्हणाला, ए बाई, अगं तुझ्या बोलण्याला ना काही लेवलच नाही. तू ना संविधानसुद्धा नाकारशील. एखाद्याचा खून करेल आणि म्हणेल मला का शिक्षा देता, आणि ही शिक्षा संविधानात लिहिली असं म्हटलं तरी ती सुप्रीम कोर्टातसुद्धा म्हणेल ही शिक्षा मला मंजूरच नाही, बघूच कोण मला शिक्षा करतं. कसलं येडपट होतं कुणास ठाऊक. त्याला कसला नियम माहीत नाही, कसलं धोरण माहीत नाही, काही कायदा माहीत नव्हता आणि वागण्याला काही ताळतंत्रच नव्हता. माझंच खरं आणि हम करे सो कायदा. आणि हिचं असलं बोलणं चालतं का बाहेर? तिच्या घरात चालत असेल, चार माणसात आणि समाजात असलं खपत नसतं. म्हणून तो अजय हे जनावर कसं सांभाळायचा त्याचं त्याला माहीत. आणि मंजू म्हणाली विजयला, तुम्हाला माझ्या अपरोक्ष वाटणी करायला कोणी सांगितली सर? तुमची बायको जिवंत आहे ना? याआधी मीच सांगत होते की येईल तशी वाटणी घ्या, भाऊंना अजिबात भांडू नका, त्यांना जास्त गेलं तरी जाऊ द्या. आणि देव साक्षी आहे त्याचा की मीच तुम्हाला सांगत होते भांडू नका, पण आता आता पुन्हा वाटणी होणार आणि हा हिस्सा आपल्याला हवा म्हणजे हवा, घरासहित. मी तुमच्याकडे कुठलाच आजपर्यंत हट्ट नाही केला आणि माझा हा हट्ट आहे असं समजा. आणि आता विजय गप्प बसेल का बायकोला मोकळा सोडल्या, बायकोनं असं मोकळं सोडल्यावर? आणि तो लगेच म्हणाला, जमवा माणसं, वाटणी होणार. अशी माणसं जमवायची नाहीत हा शब्द माझाच होता, कारण माणसं आली की जास्तच फाडायचं काम करतात बोटं घालून. पण आता जर समोरच्याला फाडून घ्यायची असेल तर मी तरी काय करू? आता मात्र अजय घाबरला आणि मंजू फार डेंजर आहे, ती एका पायावर काहीही करू शकते असं त्याला वाटलं. आतापर्यंत किती शांत होती, पण आता बहुतेक बिथरली. आणि मनीषा पुन्हा म्हणाली, बघतीच कसा हिस्सा घेतो तू, तुझा नवरा आणि तू, त्याचं पण बघते. आणि मंजू पण तावातावात उठली आणि म्हणाली, एक कुत्रे, नवऱ्याला नीट बोल माझ्या, नाहीतर ना एकतर त्याचं नाव घेऊ नकोस, तुझी लेवल असेल माझ्या लेवलची तर बोल, सतराचा पाडा येतो का तुला साधा? लागली नाटकं करायला. <laughs> तरीही ती मूर्खबाई म्हणाली, तर तर तुला लई येतं, मास्तरीन कुठली.
मंजू म्हणाली, तू तर मास्तरणीची पोरगी आहेस की, शाळेत जात होतीस का शाळेच्या बाहेर जात होती? आणि मी जर शाळेत जाऊन धंदे करत असेल तुझ्या म्हणण्यानुसार तर तुझी आई पण शाळेतच जात होती की धंदा करायला का? आणि अगं बाई बाई बाई, तिला फार झोंबलं. ती पुन्हा मंजूकडे पळत आली आणि अजयनं पकडली आणि आता मंजूसुद्धा उभा राहिली. मोबाईल बाजूला ठेवला आणि तिनं बांगड्या मागे सरकवल्या. आणि आता त्याच तावडीत जर ही सापडली असती ना बाई, तर मंजूच्या एक ठोका पडला असता ना तिच्या पोलादी हाताचा, तर तिचा परकर ओला झाला असता. आणि ती म्हणाली, माझ्या आईला बोलतेस, मग तुझी पण आई तसलीच धंदेवाली. मंजू म्हणाली, तिने जन्म दिला ना तुला, मग तिलाच बोलणार. आणि उचल तुझी बॅग आणि हो बाहेर, तुला राहू वाटत नाही ना तर निघ. आणि ती म्हणाली, मी तुला इथलं काही देणारच नाही. आणि मंजू म्हणाली, देणार नाहीस ना मग नको देऊ, आयुष्यभर सासू सासऱ्यांना सांभाळशील का असं छाती ठोकून सांग बरं इथं सगळ्यांदेखत. आणि ती म्हणाली, मी का सांभाळू, तू घेऊन जा सासू सासरे, मला घर पाहिजे. मंजू म्हणाली, अगं अगं अगं, पाच मिनटं झाली का गं, आत्ता म्हणत होतेस की हे घर माझ्यासाठी आणि माझ्या सासू सासऱ्यांसाठी बांधलं माझ्या नवऱ्यानं. मूर्ख बाई, मग आता तू इथून निघ, मी सांभाळते सासू सासरे आयुष्यभर, आणि जे सासू सासऱ्यांना सांभाळतील त्यांचं हे घर. मी पण बघते की तू कसं देत नाही. आता तू काही पण म्हण आम्हाला, आयतं खाल्लं म्हण नाहीतर गु खाल्ला म्हण, आमच्या ताटातलं ओढून खाल्लं म्हण, कारण तू अशीच बोंबलत आलेली आहे. तुझ्या शब्दात बदल नाहीच पहिल्यापासून आणि तुझ्यातही बदल नाही. तुला अक्कल येणार नाही, पण अद्दल नक्कीच घडवणार मी. त्यामुळे आम्हाला काही वाटेना झालंय बघ आता तुझं ऐकून ऐकून. कुत्रं भुंकतं आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करतात तसं आम्ही तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय. पण आता मला सगळं निम्म्या निम्म्यानं हवंय म्हणजे हवंय. मला इथून हाकलतेस का? म्हणजे सासूची सगळी भांडी, शेतीतली सगळी अवजारं, मोठी मोठी पातेलं, डबे डुबे, तुला सगळं हवंय का? आणि मी नुसतं आमच्या कपड्यानिशी तुला सगळं देऊन बाहेर होऊ का? सासूचा संसार निम्मा निम्मा असतो, लक्षात ठेव. खूप सोडलं तुला आणि सोडणारही होतो, पण आता नाही. तुझ्याकडून घेणार आणि तिकडे दान करणार, पण तुला सोडणार नाही. आणि ऐकणारी चार माणसं म्हणाली, बरोबर आहे, मॅडमचंच बरोबर आहे. दोघं सर्व्हिसला आहेत, आपल्याला कुठं काही कमी आहे म्हणून त्यांनी किती दिलं, पण या बाईला घेता येत नाही. आणि ती बाई नेहमीसारखं म्हणाली, सासू सासऱ्यांनी काहीच नाही केलं, सगळं माझ्या नवऱ्यानं केलं, त्यांनी खाल्लं आणि गांडीला हात पुसलं.
आणि मंजू म्हणाली, हो ना, सासू सासऱ्यांना चालायला बोलायला सुद्धा तूच शिकवलं गं, त्यांना कुठं काय येतं नाही का? मास्तरणीची पोरगी ना तू, सगळ्यांना शिकवशील. ती म्हणाली, माझा नवरा गरीब आहे, त्याला भांडायला येत नाही, त्याला काही कळत नाही म्हणून अशी करतात. मंजू म्हणाली, हो ना, एक लाख रुपये पगार घेतो तुझा नवरा आणि तू अडाणी बाई त्याला काही कळत नाही म्हणतेस होय? तुझं पोरगं इतकं शिकलेलं, पोरगी इतकी शिकलेली आणि तू कोणाचं तरी ऐकतीस का? सगळ्यांची आबरू घालवून टाकती आणि स्वतःला शाणी समजती. म्हणे माझ्या नवऱ्याला काही कळत नाही, तो वेडा आहे का? इतका सर्व्हिस करतो आणि तू शहाणी का? आणि हे ऐकून अजयला वाटलं मंजूच्या बोलण्यात पॉईंट आहे. तशी मंजू पॉईंटवरूनच बोलत होती, पॉईंटच्या बाहेर जात नव्हती. त्यामुळे ऐकणारे सुद्धा म्हणायचे मॅडमचं अगदी बरोबर आहे, चला आता काय ऐकता त्या बाईचं. आणि विजय उपरोधिकपणे हसला आणि ती बाई त्याला बघून म्हणाली, कसा हसतोय. आणि मंजू लगेच म्हणाली, ओ पैलवान, माझ्याकडे बघून बोलायचं, माझ्या नवऱ्याकडे बघून बोलायचं नाही. पठ्ठीण आहेस ना तू, त्या पठ्ठ्याकडे बघूच नको, त्याच्या बायकोकडे बघ आणि मग बोल. भांडण नेहमी बरोबरीचं करावं. तुझी आणि माझी बरोबरी फक्त आपण दोघी बायका आहोत म्हणूनच आहे, इतर गोष्टीत कुठंच नाही. आणि ती पुन्हा सगळ्या घरादाराला शिव्या द्यायला लागली. आणि मग म्हातारे सासरे आले, खूप चिडले. आंघोळ करता करता टॉवेल लावून आले ते आणि म्हणाले, बाहेर व्हायचं आत्ताच्या आत्ता, दोघींनीही बाहेर व्हायचं, आम्ही करतो सावासनी, तुमची गरज नाही. रात्रीपासून तमाशा लावलाय, मस्ते आल्यात खाऊन खाऊन. आणि घ्या पुन्हा तमाशा हा शब्द आला. आणि रात्री कोण तमाशा करत होती हे सगळ्याला माहीतच होतं. आणि सासरे मंजूला म्हणाले, ए मंजू, हो बाहेर, मी आता घराला कुलपं लावणार आहे, दोघींनी बाहेर व्हायचं, हे घर आमचं आहे, दोघींच्या बापाचं नाही. मंजू म्हणाली, अण्णा सोळा वर्ष झाली मी इथे येते आणि काही तक्रार असेल तर बोला. कोण नीट खात नाही तिला बाहेर काढायचं, मी नीटच खाते, माझा काही प्रॉब्लेम नाही. आणि मग ती बया थोडी शांत झाली. सासरे तिचं नावही न घेता म्हणाले, चल हो बाहेर, आत्ताच्या आत्ता दोघी बाहेर व्हा, तुमच्या दोघींच्या बापाचं घर नाही. आणि मग गप्प बसली. आणि मग जरा वातावरण शांत झालं. आणि मंजू मग काही वेळानं पुन्हा देवासमोरून उठली आणि बाहेर आली. ती तिथं बसली होती देवासमोर, म्हणून काहीही वाईट वंगाळ बोलली नाही. आणि जे काही बोलली ते सगळे नॉर्मल शब्द होते, पण मनीषाला झोंबणारे होते. आणि मग भावकीतली ती बाई आली होती एक देवदेव करायला, जाणकार होती. मंजूनं तिला चहा विचारला, सासूला चहा दिला, अण्णांना वेगळा चहा करून दिला. ह्या नासक्या बाईनं फक्त स्वतः करून पिली होती नेहमीसारखा. मंजूनं चहा केलता तो तिकडंच ठेवला होता. असली नालायक होती. मंजूला तिथून हाकलून स्वतःही काही करत नव्हती.
मग मंजू बाहेर गेली देवापाशी की पळतच यायची राक्षसासारखी, आणि तिथं पण हावरटासारखं म्हणाली, मला सांगा मला सांगा, देवाचं काय काय काम करायचं ते फक्त मी करणार, मला सांगा. कारण हिला वाटायचं मी असं म्हटलं देवाचं काम केलं की तिला पुण्य लागणार. आणि दिवसभर असंच मंजूच्या उरावर केल्यासारखं पुढं पुढं करत होती, ज्याची किळस प्रत्येकाला येत होती. राक्षसासारखी दनादना पावलं टाकत चालायची. आणि ती भावकीतली बाई जाणकार तिला म्हणाली, जावा चूल पेटवायला वाळली लाकडं घेऊन या, मग तुम्ही करताय देवाचं तर. की लगेच परत फिरली आणि जाऊन घरात बसली. आता लाकडं आणायचं जीवावर येतं ना, आणि लाकूड वाळलं आणायचं की ओलं चूल पेटवायला, हे पण या बेअक्कल बाईला माहीत नव्हतं. आणि नुसतं म्हणायचं मला सगळी कामं सांगा. मंजूनं सगळी लाकडं आणली आणि चूल पेटवायला सुरू केली. आणि ही मग मंजू म्हणायची, आत्या चहा देऊ का, अजून एक देऊ का तुम्हाला चहा? घ्या की हो आत्या, मला माहीत आहे तुम्हाला खूप चहा लागतो. आता मंजूचं हे नेहमीचंच असायचं. आणि ती आत्या हसून म्हणाली, बरं बाई आण. आणि मुद्दाम ही लगेच उठली आणि ज्याला त्याला कशी करायची, चहा घ्यायचा का चहा, चहा घ्यायचा का कुणाला चहा, असे मुद्दाम नाटक करायची. आणि मंजू देखत म्हणायची. दिवसभर आता हे भुरसटलेल्या डोक्याचं तसंच करणार होतं मंजूच्या उरावर उरावर. आणि दुसऱ्याला म्हणायची माझ्या उरावर करतात, पण खरं तर या बाईलाच खूप माज होता आणि इतरांच्या उरावर करण्याची सवय होती. आणि देवाचं जे काही असेल काम ते फक्त मला सांगा असं म्हणाली, कारण तिला सगळं पुण्य घ्यायचं होतं. आणि मग अजय आला म्हणून मंजूनं अजयला लगेच चहा दिला. तो ढोल आणायला गेला होता. की लगेच त्याला म्हणाली, चूचे पप्पा तुम्ही तंबाखू खाल्ली होती ना, आणा इकडे तो चहा. आणि मंजू अजयसाठी आता चूळ भरायला पाणी घेऊन गेली तांब्या भरून. तोपर्यंत मंजूनं दिलेला चहा घेतला तिनं आणि झाडात ओतून दिला नालायक बाईनं. आणि दुसरा दुधाचा चहा अजयला दिला. इतर सगळ्यांना तिनं नाही दुधाचा चहा ठेवला. आणि इतक्यात मंजूनं पाण्याचा तांब्या घेऊन गेली. आणि मंजूची सासू तिला म्हणाली, राहू दे मरू दे, ठेव तिकडं पाणी, बघू दे तिला तिच्या नवऱ्याचं. मंजूला तर काहीच कळलं नाही. आता नेहमी तर ती इथं असताना तीच करायची ना सगळं त्याचं चहा पाणी. पण या बाईला ना तिच्या नवऱ्याचं काम कोणी केलेलं आवडत नव्हतं, नाहीतर तिचा नवरा तिला महत्त्व देत नाही ना, म्हणून तिला डाव द्यायचा. आणि हे पण इतरांचं काम करत नव्हतं मसरू, फक्त आपल्या नवऱ्यापुरतं बघायचं असा तिचा नियम. पण ती बाई आता सर्किट डोक्याला लागल्यासारखी करत होती. जिथे जिथे मंजू काम करेल तिथं जाऊन काम करायची मुद्दाम, आणि मंजू बसली की बसायची. म्हणजे तिला सगळं क्रेडिट घ्यायचं होतं स्वतःकडे. आणि विजय मंजूला हळूच म्हणाला, मंजू तू तिला का सोडलं? तुला तिने हाणलं ना, तू का नाही लात घातली? नीच बाईला घालायची होती पालती. आणि ती तुला काय काय म्हणाली, किती घाणेरडे शब्द वापरले. मंजू म्हणाली, जाऊ दे हो, मला नाही काय वाटलं. आता लोक देवाला सुद्धा शिव्या घालतात, मग देव हसतच राहतो की नाही, कुणावर चिडतो का? आपणही तसंच राहायचं. आणि तिचीच अब्रू गेली. पण हे तिला कळत नाही, हे तिचं दुर्दैव.
पण विजय सारखा म्हणायचा, तू एकदा तरी तिला हाणायला पाहिजे होतं गं, तिनं तुला मारलं, किती नीच बाई आहे ती, अंगावर धावून येते, अगं दगडं मारायला पण कमी करायची नाही, असली बावळट आहे ती. आणि सासूसुद्धा म्हणाली, मंजू माझ्या मते तिला ना चांगली तुडवायला पाहिजे होती, दोन रट्टे तरी घालायला पाहिजे होते तू. आणि मंजू हसली आणि म्हणाली, म्हणजे आज सवाशणी झाल्याच नसत्या, हो की नाही? कुठे स्वतःला आवरायचं कळतं मला, आणि असेल तिच्या नशिबात माझ्या हातनं धुलाई होणं तर पुन्हा वाटं जाईलच की ती माझ्या. आणि विजयला म्हणाली, अहो नाही जास्त लागलं मला तिचा हात, मोठी बहीण कशी मारते तसं चेष्टत सहज मारलं हो तिनं मला, असू द्या, असं मंजू सासूसमोर पुन्हा समजूतदारपणा दाखवत म्हणाली. मग आता मंजूनं विजयचे कपडे बाहेरच्या बाहेर धुवून टाकले. यावेळी सासूसुद्धा हुशार झाली होती. दरवेळी मनीषा कशी तिचे कपडे गुंडाळून ठेवते धुवायला लागू नये म्हणून, तसं सासूनं स्वतःचं लुगडं अजिबात भिजवलं नाही, तसंच कोरडं ठेवलं. आणि हिची आणि हिच्या पोरीची, त्या बारक्या पोराची कपडे बाथरूममध्ये राहिली. आणि तिच्या पोरीचं पोरगं पिणारं होतं अंगावर, त्या पोरीला भूक लागली असणार म्हणून अजय मनीषाला म्हणाला, मने जा, आपले सगळ्यांचे तर उपवास आहेत, तू पोरांसाठी पीठ मळून थोड्या चपात्या कर, आणि अण्णांना सुद्धा भूक लागली असेल गं शुगरमुळे, आपली पोरं पण खातील. तर हिनं सरळ अंगणातच इतक्या माणसात नवऱ्याकडे गांड केली आणि न ऐकल्यासारखं करून उभं राहिली. काम करायचं नसलं की ही अशीच करायची. आणि तो बैल गुपचूप बसला. आणि मंजू आता गेली. अण्णांसाठी गॅसवर तिनं एक मोठी भाकरी टाकली, लगेच मटकीच्या डाळीची भाजी केलीसुद्धा आणि बारा मिनिटात जेवण केलं. आणि ती भाकरी तिनं टोपल्यात टाकलीच नाही, कारण तिची ती भूतं मुलं टोपल्यात बघितली की ओढून नेतात हे माहीतच होतं तिला. आणि का घेतली असं म्हटलं की भांडण, म्हणून मंजूनं ती भाकरी स्वतःजवळच ठेवली मांडीवर. आणि मनीषा एक दोन वेळा चक्कर टाकून गेली तिथं, पण भाकरीच दिसली नाही म्हणून परत गेली. आणि मंजूनं ताटात भाजी वाढली, त्यात भाकरी मोडून टाकली आणि हातात घेऊन अण्णांना म्हणाली, अण्णा इथे जेवायला या. आणि तिनं म्हाताऱ्याला भाकरी घातली. आणि दरवेळीसारखं असू दे असू दे, आशीर्वाद लागेल, उपाशी कसं ठेवायचं इतरांना असं म्हणून मनाला लाजली नाही मंजू. आणि तिनं त्याच्यानंतर एकही एक्स्ट्रा भाकरी केली नाही, फक्त अण्णांपुरती केली. आणि मनात म्हणाली, आता तसंच मरा. मग ती पोरगी आली आणि म्हणाली, मम्मी भूक लागली. आणि मम्मी गप्प बसली. तिला वाटलं आता मंजू पहिल्यासारखी पुढे पुढे जाऊन करेल हे ऐकलं की. पण मंजू उठली आणि अण्णांना पाणी देऊन बाहेर निघून गेली.